मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे वैदिक साहित्याचे चार भाग आहेत, त्याची माहिती आपण या विभागात बघणार आहोत. ही जी हिस्ट्रीची माहिती आपण पाहत आहोत, ही माहिती आपल्याला M P S C, U P S C तसेच सेट नेट ह्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. तसेच M A first year, B A first year या विद्यार्थिनींच्यासाठी सुद्धा ही माहिती महत्त्वाची आहे. वैदिक साहित्य याचे चार भाग आहेत. वेद, ब्राह्मण्य, आरण्यक, उपनिषद यांचा यामध्ये समावेश होतो. तसेच सूत्र आणि महाकाव्य हे सुद्धा यामध्ये येतात. याच्यामध्ये सुरुवातीला आपण बघणार आहोत ते वेद. वेदांचे एकत्रीकरण कृष्ण द्वैपायन वेदव्यास यांनी केले. वेदांना अपौरुषेय, देवनिर्मित आणि श्रुती श्रेणीमध्ये ठेवले जाते. श्रुती याचा अर्थ आहे तोंडाने उच्चार करून म्हटलेले. तसेच वेदाचा अर्थ आहे जाणून घेणे. वेद हा शब्द विद या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ सामान्यपणे ज्ञान असा होतो. वेद हे चार प्रकारचे आहेत. त्यामध्ये ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद इत्यादींचा समावेश होतो. यामध्ये जो ऋग्वेद हा वेद आहे याच्यामध्ये यज्ञ, याग, तपश्चर्या, प्रार्थना यासाठी म्हटले गेलेले श्लोक यांचा समावेश आहे. सामवेदामध्ये सामवेदामध्ये गान किंवा गाण्याविषयीचे नियम दिलेले आहेत. यजुर्वेदामध्ये यज्ञाविषयीचे श्लोक दिलेले आहेत, तसेच नियमही दिलेले आहेत. अथर्ववेद अथर्ववेदामध्ये जादूटोणा विषयीची माहिती सांगितली आहे. तसेच आयुर्वेदशास्त्राची सुद्धा माहिती दिलेली आहे. या चारही वेदांना संहिता सुद्धा म्हटले जाते. वेद हे संस्कृत भाषेत लिहिलेले आहेत, तसेच ते गद्यमध्ये आहेत, पद्यमध्येही आहेत. यजुर्वेद हा एक असा वेद आहे की जो गद्य व पद्य या दोन्हीमध्येही आहे. ऋग्वेद आपला सर्वात प्राचीन वेद समजला जातो. त्यापुढील वेद आहे ब्राह्मण्य.
ब्रह्म, ब्रह्म अधिक यज्ञ अर्थात यज्ञ ही व्याख्या ब्राह्मण यांची आहे. ब्राह्मण हे वेदांचे परिशिष्ट मानले जाते. याच्यामध्ये ज्या व्याख्या आहेत त्या गद्यमध्ये आहेत. यामध्ये राजा परीक्षित नंतरचे बिंबिसार यांच्या घटनांची माहिती ब्राह्मणे या वे वेदामध्ये मिळते. त्याच्या पुढील आहे आरण्यक. आरण्यक म्हणजे काय? अरण्य म्हणजे जंगल. यामध्ये विविध आध्यात्मिक, दार्शनिक समस्यांचे वर्णन केले आहे. अरण्याला रहस्य असे सुद्धा म्हटले जाते. अरण्याचा प्रमुख विषय प्राण विद्या हा आहे. यामध्ये यज्ञाचे आध्यात्मिक व्याख्या आपल्याला समजते. ज्या वेळेला यज्ञ केला जातो किंवा होम हवन केलं जातं त्यावेळीची जी आध्यात्मिकता आहे त्याची व्याख्या आपल्याला याच्यातून समजली जाते. ही एक स्वयंस्फूर्त रचना आहे. त्यापुढील आपला वेद आहे उपनिषद. उपनिषद म्हणजे काय? तर उपनिषद या शब्दाचा अर्थ आहे गुरुच्या जवळ बसून जे ज्ञान आपण ग्रहण करतो त्याला उपनिषद म्हटलं जातं. वैदिक साहित्यामध्ये सगळ्यात शेवटी उपनिषद आहे. पूर्वी गुरुकुल पद्धतीची प्रथा होती, त्यावेळी गुरुच्या जवळ बसून ज्ञानग्रहण केले जात होते. उपनिषदाला वेदांत सुद्धा म्हटले जाते. भारतीय दर्शनशास्त्राची सुरुवात अरण्यामध्ये झाली, पण त्याचा उगम मात्र उपनिषदामध्ये मानला जातो. उपनिषदमध्ये आत्मा, ब्रह्म यांचे वर्णन आहे. याचा प्रमुख विषय आत्मविद्या आहे. याची रचना गंगेच्या किनारी झाली असे म्हटले जाते. यांच्या निर्मितीसाठी ब्राह्मण वर्ग तर होताच, तसे क्षत्रिय वर्गाचेही विशेष योगदान होते. उपनिषद हे गद्य, पद्य आणि गद्य पद्य या दोन्हीमध्ये ही आहेत. एकूण उपनिषदांची संख्या एकशे आठ आहे. याचा उल्लेख मुक्तिकोपनिषद यांच्यामध्ये सापडतो. तसेच शंकराचार्यांनी दहा उपनिषद आपल्या भाषेत लिहिले आहेत. त्याच्यामध्ये प्राचीनतम व प्रा प्रामाणिक असे आहेत. पद्य उपनिषदामध्ये मंडूक, श्वेताश्वर, कठ एव ईशोपनिषद या पद्य उपनिषदांचा समावेश होतो. गद्यमध्ये मांडुक्य, ऐतरेय, तैत्तिरीय, छांदोग्य तसेच बृहदारण्यक इत्यादींचा समावेश होत असतो. तसंच सगळ्यात मोठा बृहदारण्यक हा ग्रंथ आहे आणि मांडूक उपनिषद हा सर्वात छोटा ग्रंथ आपल्याला दिसून येतो. मुघल कालामध्ये जो दारा शिकोह आहेत यांनी बावन्न उपनिषदांचे फारसीमध्ये अनुवाद केलेला आपल्याला दिसून येतो. त्याला सिर्रे अकबर या सिर्रे असरार असा त्या उपनिषदाला नाव दिलेलं दिसून येतो. दारा शिकोह याची उपाधी संस्कृत एक कलंदर अशी होती. तसेच वेदांग वेदांग जर समजायचे असेल तर त्याच्यासाठी काही साहित्य किंवा काही वेदांगे मानले आहेत. एकूण सहा वेदांगे आहेत. त्याच्यामध्ये मुख, कान, नेत्र, नासिका, हात आणि पाय हे एकूण सहा वेदांगे आपल्याला दिसून येतात. मुखाद्वारे व्याकरण, नाकाद्वारे शिक्षा किंवा नासिकाद्वारे शिक्षा, कान शब्दाची व्युत्पत्तीशास्त्र, नेत्र हे ज्योतिष आणि पाय हे छंद, हात हे कल्प असा उल्लेख केला जातो. आतापर्यंत आपण एवढी माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. याच्या पुढील जी माहिती आहे ती आपण पुढच्या विभागात पाहू. माझ्या चॅनलला Subscribe करा व लाईक करा आणि तुम्हाला ही जी माहिती आहे ही तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी तसेच M A first year, B A first इयरसाठी उपयुक्तच ठरणार आहे. धन्यवाद.